नाव Ganesh Aghav. मूळ हिंगोली जिल्ह्यातील सावली खुर्द येथील एका शेतकरी कुटुंबातला मुलगा.
बघा पक्षी छोटे छोटे, आळ केलं घातलं पाणी.
लहानपणापासूनच साहित्याची आणि कवितेची आवड आणि याच गणेशच्या अनेक कविता आज जगभरात प्रसिद्ध झाल्या आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर इतर राज्यांमध्ये मराठी भाषा शिकवली जाते. अशातच गुजरातच्या इयत्ता 7वीच्या पाठ्यपुस्तकात आपल्या महाराष्ट्राचे कवी गणेश आघाव यांच्या कवितेचा समावेश करण्यात आला. एकूणच त्यांचा हा प्रवास आपण बखर लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
माझं गणेश प्रल्हादराव आघाव, मूळ माझा हिंगोली जिल्हा येतो. म्हणजे मराठवाड्याच्या शेवटच्या बाँड्रीमध्ये माझं गाव येतं, ज्या गावाला म्हणजे एक निजामांची राजवटी होती आणि ती निजामांची राजवटी गेल्याच्या नंतर अजूनही सुजलाम सुफलाम जे काही हरित क्रांतीची स्वप्न होती ती स्वप्नच राहिली आणि अजूनही खेडेगाव जसं आहे अगदी तसंच आहे. पण तिथला निसर्ग अतिशय सुंदर आहे आणि त्या निसर्गात बसून आजपर्यंत अनेक पुस्तकांची, कवितांची, कथांची, गाण्यांची निर्मिती झाली आहे. त्यामध्ये जवळपास 6 पुस्तकं आहेत. मातीच्या कविता, मातीला फुटले हात, कणसाच्या कविता, बारभाई आणि निसर्ग आपला खुलतोरे हे बालकाव्य संग्रह, कादंबरी आणि कथासंग्रह त्याचा समावेश आहे.
या कवितेचा प्रवास कसा सुरू झाला? Ganesh Aghav यांना कधी वाटलं की आपण कविता करू शकतो? आणि जो पठ्ठा तुम्ही ज्या भागात राहता तो खरं तर मराठवाड्यात असून देखील निसर्गाशी इतकी आपुलकी आणि इतक्या जिव्हाळ्याचं नातं तुम्ही कसं निर्माण करत आलात आणि कवितेचा एकूण प्रवास नेमका कसा होता?
कवितेचा प्रवास, मी जेवढ्या काही माझ्या कवितांची निर्मिती झाली आहे तेवढी माझ्या शेतात बसून मी कविता लिहितो. म्हणजे निंबाचं झाड आहे, शेताचं नाव माझ्या बारभाई आहे आणि त्या बारभाईत बसून ह्या असंख्य कवितांची निर्मिती झाली आहे. कविता सहज सुचते. म्हणजे एखादं झाड बघितलं, त्याच्यावरती पक्षी काहीतरी गुंजारव करत असतील किंवा हळी देत असतील किंवा ललकारी देत असतील आणि त्या ललकारीच्या स्वराबरोबर शब्द आपोआप आतून येतात आणि त्या आतून आलेल्या शब्दांची कविता होते. पाखरांच्या ललकारीमध्ये, पाखरांच्या स्वरामध्ये ते स्वर मिसळतात आणि त्याची कविता तयार होते.
गेल्या किती वर्षांपासून कविता लिहिता?
आत्ता गेली जवळपास 15-16 वर्ष झाले हा साहित्य प्रवास सुरू आहे.
तुमची एक कविता जी आहे ती गुजरातच्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील समावेश झालेली आहे, त्याविषयी सांगा.
सर्वप्रथम तर गुजरात पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करेल की मराठीतली कविता आज गुजरातच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्यांनी समाविष्ट केली आहे आणि तो खूप स्वाभिमानाची गोष्ट आपल्या मराठी भाषिकांसाठी आहे की आज आपली मराठी भाषा गुजरातमध्ये तिथल्या मुलांना इयत्ता 7वीच्या कक्षामध्ये इथून पुढे 10 वर्ष ती कविता शिकवली जाणार आहे.
तुमचे किती कविता संग्रह आहेत साधारणतः आणि कोणकोणत्या भाषेमध्ये ही कविता आहे?
जवळपास अनेक भाषामध्ये माझ्या साहित्याचं भाषांतर झालेलं आहे. मातीच्या कविता हा जो काही काव्यसंग्रह आहे तो उर्दू भाषेमध्ये आहे, हिंदी भाषेमध्ये आहे. निसर्ग आपला खुलतोरे हा जो काही बालकाव्यसंग्रह आहे तो आता जवळपास तमिळ भाषेमध्ये, गुजराती भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये आणि जपानी भाषेमध्ये देखील त्याचं भाषांतर होत आहे. जवळपास त्याची पूर्ण कामं झालेली आहेत. गुजराती भाषेचं भाषांतर जे आहे ते डॉक्टर बारिश म्हणून आहेत गुजरातमधले, त्यांनी त्याचं भाषांतर त्याचं ऑलरेडी झालं आहे आणि तेही गुजरातमध्ये आता प्रसिद्ध झाले आहेत तेही बुक्स. आणि हे मराठीतलं आहे. या मराठी भाषेसह यातल्या ज्या काही कविता आहेत त्या आजपर्यंत 32 आंतरराष्ट्रीय भाषांमधून व भारतातील जवळपास सर्व बोली भाषांमधून त्याची भाषांतरं झालेली आहेत.
काय फरक जाणवतो ज्यावेळेस एखादी तुम्ही लिहिलेली कविता भाषांतरित होते आणि त्यांच्या लहेजामध्ये किंवा त्यांच्या टोनमध्ये तेव्हा ती गायली जाते, त्यावेळेस काय वेगळं पण जाणवतं?
काही साहित्य म्हणा किंवा खरं तर हा आपल्या मराठी भाषेसाठी खूप मोठा गौरव आहे की आज इतक्या भाषांमध्ये आपलं साहित्य जात आहे. त्यामुळे त्या भाषेमध्ये आपली मराठी जेव्हा जाते, मराठी भाषेचं भाषांतर होतं आणि तिथं ती भाषा बोलली जाते तेव्हा तिची ट्युनिंग आणि आपली ट्युनिंग यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. त्या ट्युनिंगमध्ये ती कविता जाते तेव्हा असं वाटतच नाही की ती कविता आपण लिहिली आहे किंवा आपल्या मराठी भाषेत आहे. ती ज्या भाषेमध्ये कविता जाते त्या भाषेमध्ये तिचा एक अंगभूत असा गोडवा निर्माण करते आणि ती त्यांची होऊन जाते. म्हणजे तसं त्या भाषेचा आपल्या झालंय आणि त्या कवितांचं देखील आता तसंच झालंय.
ज्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुमची कविता आली, ती कवितेचे फक्त काही जे कडवे आहेत ते गाऊन दाखवा.
अगदीच की निसर्ग फुलला आंबा मोहरला, हो निसर्ग फुलला आंबा मोहरला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, पर्या उतरला धरणी वरती, थेंब थरथरे गवतावरती, वाऱ्यावरती हे बहाव्याचे घोस, पिवळ्या रंगाचा सडा राजरोस, निसर्ग फुलला आंबा मोहरला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, कस्तुरीचा गंध रानभर गेला.
पोरी शाळेत निघाल्या डोंगर वाटांच्या, परांना पुसती तुम्ही ग कुणाच्या. पोरी शाळेत निघाल्या डोंगर वाटांच्या, बाभूळ शेंगाचे कानात कनोर, बाभूळ शेंगाचे कानात कनोर, पायात वाजती तोड्याचे घुंगर, रिबनी बांधल्या पिवळा फुलांच्या, पोरी शाळेत निघाल्या डोंगर वाटांच्या. डोंगर वाटांनी धुम्माट पळाला, डोंगर वाटांनी धुम्माट पळाला, ढगाच्या कुशीत पिंगा बी खेळला, चारोळ्याचा खला रंगला जिभला, पोरी शाळेत निघाला डोंगर वाटांच्या. पांढऱ्या झग्याना हिरव्या चांदण्या, पांढऱ्या झग्याना हिरव्या चांदण्या, सावळ्या पानाच्या हालती पुंगळ्या, घालती ओढण्या मोराच्या पिसाच्या, पोरी शाळेत निघाला डोंगर वाटांच्या. रंगीत दप्तर फुलांची झालर, मध्येच गोंदला चांदवा बिल्लोर, डोंगर चढल्या आभाळा भिडल्या, पोरी शाळेत निघाला डोंगर वाटांच्या, डोंगर वाटांच्या. लॉंगरी पिपर लॉंगरी पिपर लॉंगरी पिपर दे, ओहो लॉंगरी पिपर दी, लॉंगरी पिपर लॉंगरी पिपर लॉंगरी पिपर ही, ओहो लॉंगरी पिपर ही, ओहो लॉंगरी पिपर ही. छोऱ्या शाला में निकली वाट डोंगरा मायली, पूछे चालता पर्याने कुनरीत भली, बबूल शिंगारा काना में ओ झुंबरा, पगा में ओ बाजे तोडारा घुंगरा, रिबीना ओ बांधे पिळे रंगरा फुलारी, छोऱ्या शाला में निकली, छोऱ्या शाला में निकली, छोऱ्या शाला में निकली. वर आले बघा पक्षी छोटे छोटे, आळ केलं घातलं पाणी, झाड गात हिरवी गाणी, झाड डवरले खूप मोहरले, आली त्याला फळे. फांदीवरती घरटामध्ये किती चिमण बाळे, ओहो किती चिमण बाळे. झाड झाले मोठे, झाड झाले मोठे, आता झाड झाले मोठे, त्याच्यावर आले बघा पक्षी छोटे छोटे, ओहो पक्षी छोटे छोटे. दूर ढगातून निळ्या नभातून सांगा ना कुठून पाऊस आला, ओहो पाऊस आला. कडकड विजा छान छान भिजा, डोंगराचा राजा मोर नाचला, सांगा ना कुठून पाऊस आला, ओ पाऊस आला, ओ पाऊस आला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.